श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या आहे अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस, मंगळवार अंगारकी संकष्टी चतुर्थी. या दिवशी एक साधा पण प्रभावी एक सुपारी उपाय करून आपण आपल्या मनोकामना शंभर टक्के पूर्ण करू शकतो. आज मी तुम्हाला या उपायाची संपूर्ण माहिती देणार आहे, त्यामागचं आध्यात्मिक कारण, करायची योग्य पद्धत आणि त्यातून होणारे चमत्कारिक फायदे. संकष्टी चतुर्थी ही श्री गणेशाची पूजेसाठी ओळखली जाणारी सर्वात मंगलदायी तिथी आहे. पण जेव्हा ही तिथी मंगळवारी आणि त्यातच अंगारकी योगात येते, तेव्हा ती हजारपटीने फलदायी ठरते. शास्त्रानुसार या दिवशी गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या अडचणी, संकटे आणि विघ्न दूर करतात आणि इच्छापूर्तीचा आशीर्वाद देतात. अशा दिवशी केलेला छोटासा उपाय देखील मोठमोठे परिणाम घडवून आणतो. म्हणूनच आज आपण एक सुपारी उपाय जाणून घेऊया. सुपारीला आपल्या पूजेत अत्यंत पवित्र मानलं जातं. ती स्थैर्य, समृद्धी व शुभत्वाचे प्रतीक आहे. पुराणात लिहिलं आहे की जेव्हा आपण सुपारी गणपतीजींना अर्पण करतो, तेव्हा ती आपल्या इच्छांची वाहक बनते आणि त्या इच्छा बाप्पापर्यंत पोहोचवते. विशेष म्हणजे अंगारकी संकष्टीच्या दिवशी केलेली सुपारी अर्पण मनापासून स्वीकारली जाते. उपाय करण्याची वेळ. हा उपाय तुम्ही सकाळी सूर्योदयाच्या आधी किंवा संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी करू शकता. उपवास केल्यास अधिक चांगलं फळ मिळतं. मात्र उपवास शक्य नसल्यास शुद्ध मनाने व श्रद्धेने हा उपाय करा. एक ताजी व स्वच्छ सुपारी घ्या. पूजा करण्यापूर्वी तिला गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने धुवा. आपल्या घरच्या देवघरात श्री गणपती किंवा श्री स्वामी समर्थ यांच्या मूर्तीसमोर तांब्याच्या ताटात लाल वस्त्र पसरवा. सुपारी ठेवताना मनात किंवा मोठ्याने हा मंत्र म्हणा, ओम ग गणपतये नमः, एकवीस वेळा. मंत्र म्हणताना आपली इच्छा स्पष्टपणे मनात ठेवा. सुपारी बाप्पाच्या पायाशी अर्पण करा. बाजूला एक मोदक, फळ किंवा गूळ ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी ती सुपारी एका स्वच्छ पिशवीत बांधून आपल्या तिजोरीत, पैशांच्या जागी किंवा घराच्या मंदिरात ठेवा. ती समृद्धी, स्थैर्य आणि इच्छा पूर्णतेचे प्रतीक बनेल. हा उपाय फक्त आर्थिक भरभराटीसाठी नाही, तर घरातील तणाव कमी होतो, मन शांत होतं, अडलेली कामं गतीने पूर्ण होतात, नोकरी, व्यवसाय, शिक्षण यामध्ये यश मिळतं आणि सर्वात महत्त्वाचं, भक्त आणि बाप्पा यांचं नातं आणखी घट्ट होतं. लक्षात ठेवा, उपायाची खरी ताकद आहे श्रद्धा आणि सात्विकता. मनापासून प्रार्थना केल्यास गणपती बाप्पा नक्की कृपा करतात. उपाय करताना नकारात्मक विचार, राग किंवा लोभ मनात ठेवू नका. मित्रांनो, हा सोपा पण चमत्कारिक उपाय नक्की करून पहा आणि तुम्हाला अनुभव मिळाल्यास तो खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. मित्रांनो, अंगारकी संकष्टी चतुर्थीचा हा एक सुपारी उपाय आपण श्रद्धेने केला तर बाप्पा आपल्या मनोकामना नक्की पूर्ण करतील. लक्षात ठेवा, खरी ताकद उपायात नाही, तर तुमच्या श्रद्धा आणि भावनेत आहे.
तुम्ही हा उपाय केलात आणि काही अद्भुत अनुभव आला तर तो नक्की कमेंटमध्ये लिहा. अशा आणखी पवित्र, प्रभावी आणि सोप्या उपायांची माहिती मिळवण्यासाठी आमचा Krupasindhu Swami Samarth YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढचा व्हिडिओ चुकणार नाही. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.